नमस्कार, आज आपण बोलणार आहोत एका अशा माणसाबद्दल ज्यानं विज्ञानाच्या विश्वात क्रांती घडवली. त्याचं नाव आहे albert einstein. तुम्ही त्याचं नाव ऐकलंच असेल. E = mc² हे समीकरण आणि त्याच्या वेडावाकडा केसांचे फोटो तुमच्या डोळ्यासमोर आले असतील. पण einstein हे फक्त वैज्ञानिक नव्हते, ते एक स्वप्न पाहणारे असे विचारवंत होते ज्याने आपल्या कल्पनांनी मानवजातीला नव्या उंचीवर नेलं. चला तर मग त्यांच्या आयुष्याचा आणि त्यांच्या शोधांचा हा प्रवास आपण पाहूया. तत्पूर्वी तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नमस्कार, मी वैष्णवी, तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. Albert Einstein यांचा जन्म 14 मार्च 1879 रोजी जर्मनीतील उल्म या छोट्याशा गावात झाला. त्यांचे वडील हर्मन einstein हे इलेक्ट्रिकल इंजिनियर होते, तर आई पॉलिन एक गृहिणी होती. आश्चर्याची गोष्ट म्हणजे einstein यांना लहानपणी अभ्यासात फारसा रस वाटत नव्हता. ते उशिरा बोलायला लागले. त्यांच्या शिक्षकांना वाटायचं की हा मुलगा काही खास करू शकणार नाही, पण त्यांच्या आईनं त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि त्यांना संगीत शिकवलं. einstein यांना व्हायोलिन वाजवायला खूप आवडायचं आणि ते म्हणायचे की संगीत त्यांच्या विचारांना प्रेरणा देतं. ते जेव्हा 15 वर्षाचे होते तेव्हा त्यांचं कुटुंब जर्मनीतून स्वित्झर्लंडला स्थलांतरित झालं. तिथं त्यांनी पॉलिटेक्निकल इन्स्टिट्यूटमध्ये शिक्षण घेतलं आणि त्यांना भौतिकशास्त्राची आवड निर्माण झाली. पण पूर्ण शिक्षण झाल्यावर त्यांना नोकरी मिळणं अवघड गेलं. शेवटी 1902 मध्ये त्यांना स्विस पेटंट ऑफिसमध्ये क्लर्कची नोकरी मिळाली. ही नोकरी त्यांच्यासाठी एक वरदान ठरली, कारण तिथं त्यांना विचार करण्यासाठी आणि त्यांच्या सिद्धांतावर काम करण्यासाठी वेळ मिळाला. 1905 हे वर्ष einstein यांच्या आयुष्यातलं सर्वात महत्त्वाचं वर्ष मानलं जातं. या वर्षी त्यांनी 4 क्रांतिकारी संशोधन पत्र प्रकाशित केली, ज्या संशोधनांनी विज्ञानाला कायमचं बदलून टाकलं. याला ॲनस मिराबिलिस किंवा चमत्काराचं वर्ष असं म्हणतात. तर चला पाहूया त्यांनी काय काय शोधलं. प्रकाशाचा कण सिद्धांत, फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट. einstein यांनी सांगितलं की प्रकाश हा फोटॉन्स म्हणजेच कणांच्या स्वरूपात प्रवास करतो. हा शोध इतका महत्त्वाचा होता की यामुळं 1921 साली त्यांना नोबेल पारितोषिक मिळालं. आजच्या सोलर पॅनल्स आणि डिजिटल कॅमेरा मागचं तंत्रज्ञान या शोधावर आधारित आहे. ब्राउनियन मोशन. त्यांनी हे सिद्ध केलं की पाण्यातील सूक्ष्म कण हे अणूंमुळे हालचाल करतात. यामुळं अणूंची आणि रेणूंची वास्तविकता जगासमोर आली. विशेष सापेक्षता सिद्धांत, स्पेशल थेअरी ऑफ रिलेटिव्हिटी. यात त्यांनी वेळ आणि अवकाश यांचं नवचित्र मांडलं. त्यांनी सांगितलं की प्रकाशाचा वेग ही विश्वातली सर्वात वेगवान गोष्ट आहे आणि तो कधीही बदलत नाही. यातूनच E = mc² हे प्रसिद्ध समीकरण आलं, ज्याचा अर्थ ऊर्जा आणि वस्तुमान एकमेकांशी जोडलेला आहे. E = mc² या समीकरणाने हे सिद्ध केलं की वस्तुमान प्रचंड ऊर्जेत रूपांतरित होऊ शकतं. हा सिद्धांत पुढं अणुबॉम्ब आणि अणुऊर्जेच्या निर्मितीला कारणीभूत ठरला.
1905 नंतर आईन्स्टाईन यांनी आपला सर्वात मोठा सिद्धांत 1915मध्ये पूर्ण केला, सामान्य सापेक्षता सिद्धांत. यात त्यांनी गुरुत्वाकर्षणाचं नवं स्पष्टीकरण दिलं. हा सिद्धांत खरा आहे हे 1919मध्ये सूर्यग्रहणाच्या वेळी सिद्ध झालं, जेव्हा शास्त्रज्ञांनी पाहिलं की सूर्याच्या आजूबाजूला ताऱ्यांचा प्रकाश झुकतो. हा प्रयोग यशस्वी झाल्यानंतर आईन्स्टाईन रातोरात जगप्रसिद्ध झाले. आता प्रश्न येतो, आईन्स्टाईन यांचे हे शोध आजच्या जगात कसे उपयोगी आहेत? त्यांचं योगदान इतकं प्रचंड आहे की आपण त्यांच्याशिवाय आजचं तंत्रज्ञान आणि विज्ञान याची कल्पनाही करू शकत नाही. त्यांचं योगदान पुढील प्रमाणे. 1. अणुऊर्जा आणि अणुबॉम्ब. E = mc² मुळे अणुऊर्जेची निर्मिती शक्य झाली. दुसऱ्या महायुद्धात अमेरिकेनं जपानवर अणुबॉम्ब टाकले, जे आईन्स्टाईन यांच्या सिद्धांतावर आधारित होतं. पण आईन्स्टाईन यांना पश्चाताप झाला. ते आयुष्यभर शांततेसाठी लढले. 2. GPS तंत्रज्ञान. तुमच्या फोनमधील GPS सामान्य सापेक्षता सिद्धांताशिवाय कामच करू शकत नाही. उपग्रह आणि पृथ्वीवरील वेळेतला फरक आईन्स्टाईन यांच्या सिद्धांताने समजतो आणि त्यामुळं तुम्हाला अचूक लोकेशन मिळतं. 3. ब्लॅक होल आणि विश्वाचा अभ्यास. आईन्स्टाईन यांच्या सिद्धांतामुळं ब्लॅक होलचा शोध लागला. 2019मध्ये जेव्हा पहिल्यांदा ब्लॅक होलचं छायाचित्र काढलं गेलं तेव्हा त्याच्या सिद्धांताची पुष्टी झाली. 4. सोलर पॅनल्स आणि लेझर. फोटो इलेक्ट्रिक इफेक्टमुळं सोलर एनर्जी आणि लेझर तंत्रज्ञान विकसित झालं, जे आज आपल्या दैनंदिन जीवनाचा भाग आहे. आईन्स्टाईन यांचं वैयक्तिक आयुष्यही खूप रंजक होतं. त्यांनी दोनदा लग्न केलं. पहिलं मिलेवा मॅरिक नावाच्या शास्त्रज्ञ महिलेशी आणि दुसरं त्यांच्या चुलत बहीण एल्सासोबत. त्यांना 3 मुलं होती, पण त्यांचं कौटुंबिक जीवन फारसं सुखी नव्हतं. 1933मध्ये जर्मनीतून पळून ते अमेरिकेत आले आणि तिथंच त्यांनी आयुष्य घालवलं. 20व्या शतकात आईन्स्टाईन हे विज्ञानाचे प्रतीक बनले होते. ते 18 एप्रिल 1955 रोजी न्यू जर्सीमध्ये निधन पावले, पण त्यांचे विचार आणि शोध आजही जिवंत आहेत. आईन्स्टाईन यांचं खरं योगदान फक्त त्यांच्या शोधांपुरतंच मर्यादित नाही. त्यांनी माणसाला स्वप्न पाहायला आणि स्वप्न विचारायला शिकवलं. ते म्हणायचे, कल्पनाशक्ती ज्ञानापेक्षा महत्त्वाची आहे. आजही त्यांचे विचार वैज्ञानिकांना, विद्यार्थ्यांना आणि सामान्य माणसांना प्रेरणा देतात. तर मित्रांनो, ही होती albert einstein यांची कहाणी. एक माणूस ज्याने विश्वाला समजून घेण्याची दृष्टी दिली. तुम्हाला त्यांच्याबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ही स्टोरी आवडली तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पाहत रहा Digital Ranshing. धन्यवाद.